सूर्यगड नावाचं एक छोटंसं खेडं, डोंगराच्या कुशीत वसलेलं, जिथे सूर्याच्या पहिल्या किरणांनी मातीला सोन्यासारखं चमकवलं आणि संध्याकाळी शांतता पसरायची. या गावात राहायचा विशाल, एक साधा मुलगा, ज्याच्या डोळ्यात स्वप्नांचा अथांग सागर लाटांवर स्वार होता. विशालचं स्वप्न होतं देशातील सर्वात मोठ्या टेक्नॉलॉजी कंपनीचा संस्थापक बनायचं. त्याला वाटायचं की त्याच्या कल्पनांनी, त्याच्या नवनिर्मितीने जग बदलू शकतं. पण त्याच्या स्वप्नांचा रस्ता सोपा नव्हता. तो खड्ड्यांनी, काट्यांनी आणि अनिश्चिततेने भरलेला होता. ही आहे विशालची कथा. एका सामान्य मुलाची असामान्य स्वप्न आणि ती पूर्ण करण्यासाठी त्याने केलेल्या अथक प्रयत्नांची गाथा. विशालचं आयुष्य साधं होतं. त्याचे वडील रामराव शेतात राबायचे आणि आई सुमन घर सांभाळायची. त्यांच्या घरी पैशाची चणचण कायम असायची, पण प्रेम आणि विश्वास यांची कमतरता कधीच नव्हती. गावात फक्त एकच शाळा होती, तीही फक्त पाचवीपर्यंत. त्यापुढचं शिक्षण घ्यायचं तर जवळच्या शहरात जावं लागायचं, जे विशालच्या कुटुंबांना परवडणारं नव्हतं. पण विशाल लहानपणापासूनच वेगळा होता. त्याला गोष्टींची उत्सुकता होती. गावातल्या एकमेव रेडिओवर तो बातम्या ऐकायचा. जुन्या पुस्तकांमधून विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी वाचायचा. शाळेत एक जुना संगणक होता, जो हेडमास्तरांच्या ऑफिसमध्ये धूळ खात पडायचा. विशालसाठी तो संगणक जादूचा डबा होता. तासनतास त्या स्क्रीनसमोर बसायचा. त्याला काही समजायचं नाही, पण त्याला वाटायचं की हा डबा एक दिवस त्याचं आयुष्य बदलेल. विशाल जेव्हा दहावीत होता, तेव्हा त्याला पहिल्यांदा इंटरनेटचा अनुभव आला. गावापासून 15 किलोमीटरवर असलेल्या शहरात एक सायबर कॅफे होता. एकदा तो तिथे गेला आणि इंटरनेटवर टेक्नॉलॉजी स्टार्टअप्सच्या कहाण्या वाचल्या. त्याने सिलिकॉन व्हॅली नावाचं एक स्वप्नवत जग ऐकलं, जिथे तरुण मुलं आपल्या कल्पनांनी जग बदलत होती. त्या क्षणापासून विशालच्या मनात स्वप्न रुजलं. तो एक दिवस अशीच कंपनी उभी करेल, जी जगाला काहीतरी नवं देईल. पण स्वप्न पाहणं आणि ती पूर्ण करणं यात खूप फरक आहे. त्याच्या कुटुंबाकडे कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी पैसे नव्हते. वडिलांना वाटायचं की विशालने शेती सांभाळावी किंवा शहरात एखादी छोटी नोकरी करावी. पण विशालचं मन त्याला सांगत होतं की त्याचं भविष्य काहीतरी वेगळं आहे. विशालने ठरवलं की तो शिक्षण घेईल, मग त्यासाठी कितीही कष्ट करावे लागले. त्याने गावातून शहरात जाण्यासाठी एक जुनी सायकल विकत घेतली आणि दररोज 30-15 किलोमीटर पायी मारायचा. फक्त सायबर कॅफेत बसून ऑनलाईन कोर्सेस शिकण्यासाठी त्याने स्थानिक कॉलेजमध्ये संगणकशास्त्रात प्रवेश घेतला.
पण फी भरण्यासाठी त्याने रात्रीच्या वेळी एका दुकानात काम सुरू केलं. तो दिवसभर कॉलेज, संध्याकाळी सायबर कॅफे आणि रात्री दुकानात काम करायचा. झोप त्याच्यासाठी फक्त औपचारिकता होती. त्याचं खरं इंधन होतं त्याचं स्वप्न. मित्रांना वाटायचं की विशाल वेडा आहे. इतक्या मेहनतीने काय मिळणार? शेवटी तुला गावात परत यावंच लागेल, ते म्हणायचे. पण विशालच्या मनात एक गोष्ट होती, मला माझं स्वप्न जगायचं आहे. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात विशालला एका प्रोग्रामिंग स्पर्धेची माहिती मिळाली. ही स्पर्धा मुंबईत होणार होती आणि विजेत्याला एका मोठ्या टेक्नॉलॉजी कंपनीत इंटर्नशिप मिळणार होती. विशालसाठी ही सोनेरी संधी होती, पण मुंबईला जाण्यासाठी पैसे नव्हते. त्याने आपली सायकल विकली, मित्रांकडून पैसे उसने घेतले आणि एक जुनी बॅग घेऊन मुंबईला निघाला. तिथे गेल्यावर त्याला कळलं की स्पर्धेत देशभरातून हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांच्यापुढे विशाल एक छोट्या गावातून आलेला मुलगा होता, ज्याच्याकडे फक्त स्वप्न आणि मेहनत होती. स्पर्धा 3 दिवस चालली. पहिल्या 2 दिवसात विशालचं काम चांगलं होतं, पण अंतिम फेरीत त्याला एक अशी समस्या सोडवायची होती जी त्याने याआधी कधी पाहिली नव्हती. रात्रभर तो जागा राहिला, पुस्तकं चाळली, ऑनलाईन शोध घेतला आणि अखेर एक उपाय सुचला. अंतिम फेरीत त्याने आपलं प्रोजेक्ट सादर केलं. एक ॲप जे खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचा योग्य दर मिळवून देण्यासाठी बाजाराशी जोडणारं होतं. त्याच्या सादरीकरणाने परीक्षक थक्क झाले. त्यांनी विचारलं, तुझ्याकडे इतक्या कमी संसाधनात हे कसं शक्य झालं? विशालचं उत्तर साधं होतं, माझ्या गावात शेतकऱ्यांचं आयुष्य बदलायचं असेल तर मला स्वप्न पाहण्यापलीकडे जावं लागेल. विशालने ती स्पर्धा जिंकली. त्याला इंटर्नशिप मिळाली आणि तिथून त्याचं आयुष्य बदललं. पण त्याच्यासाठी हे फक्त सुरुवात होती. इंटर्नशिप दरम्यान त्याने आपल्या ॲपवर काम सुरू ठेवलं. त्याने त्याचं नाव ठेवलं शेतसंपदा. त्याने गावातल्या शेतकऱ्यांशी बोलून त्यांच्या गरजा समजून घेतल्या आणि ॲपमध्ये सुधारणा केल्या. पण कंपनी सुरू करण्यासाठी पैशांची गरज होती. त्याने बँकेतून कर्ज घेण्याचा प्रयत्न केला, पण तारण नव्हतं. कुटुंबाने पाठिंबा दिला, पण पैशांची मदत करणं त्यांना शक्य नव्हतं. विशाल निराश झाला नाही. त्याने आपलं ॲप गुंतवणूकदारांना दाखवलं. अनेकांनी नकार दिला. तुझं ॲप चांगलं आहे, पण खेड्यापाड्यांमध्ये इंटरनेट कोण वापरतं, ते म्हणायचे. पण विशालला विश्वास होता की त्याचं ॲप शेतकऱ्यांचं आयुष्य बदलेल. अखेर एका गुंतवणूकदाराला त्याची कल्पना आवडली. त्याने थोडीशी गुंतवणूक दिली आणि शेतसंपदा ॲप अधिकृतपणे लॉन्च झालं. पहिल्या वर्षात ॲपला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. गावात इंटरनेटची सुविधा कमी होती आणि शेतकऱ्यांना ॲप वापरायची सवय नव्हती. पण विशालने हार मानली नाही. तो गावोगाव फिरला, शेतकऱ्यांना ॲप शिकवलं, स्थानिक भाषेत व्हिडिओ बनवले, ज्यामुळे ॲप समजणं सोपं झालं.
हळूहळू शेतसंपदा लोकप्रिय होऊ लागलं. शेतकऱ्यांना योग्य दर मिळू लागले आणि त्यांचं उत्पन्न वाढलं. 5 वर्षांनंतर विशालची कंपनी देशातील एक यशस्वी स्टार्टअप बनली. शेतसंपदाने लाखो शेतकऱ्यांचं आयुष्य बदललं. विशालचं नाव देशभरात पोहोचलं. त्याला अनेक पुरस्कार मिळाले आणि सूर्यगड आता एका यशस्वी उद्योजकाचं गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण विशालसाठी यश म्हणजे फक्त पैसा किंवा प्रसिद्धी नव्हतं. त्याचं खरं यश होतं त्याच्या स्वप्नांचा पाठलाग, ज्याने त्याला आणि त्याच्या गावाला नवं आयुष्य दिलं. विशालची कथा आपल्याला सांगते की स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यांचा पाठलाग करणं खडतर आहे. त्यासाठी लागतात मेहनत, जिद्द आणि अपयशाला सामोरं जाण्याचं धैर्य. विशालने कधीच हार मानली नाही, कारण त्याला विश्वास होता की त्याचं स्वप्न खरं आहे. आज तो एक यशस्वी उद्योजक आहे, पण त्याच्या यशामागे आहे एका छोट्या खेड्यातील मुलाची कहाणी, ज्याने स्वप्नांचा पाठलाग केला आणि जग बदललं. मित्रांनो, आपल्याला या गोष्टीतून ही प्रेरणा मिळते की तुमचं स्वप्न काहीही असो, त्याचा पाठलाग करा. रस्ता कठीण असेल, पण तुमच्या मनात विश्वास असेल तर तुम्ही काहीही साध्य करू शकता. विशालसारखं धैर्य ठेवा आणि तुमचं स्वप्न खरं करा. लवकरच भेटू अशाच एका मोटिवेशनल कहाणीसोबत. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.